काही लोक चुकीचे निर्णय घेऊनही करोडपती कसे बनतात आणि त्याचे परिणाम तुम्ही आणि आम्ही का भोगतो? दोन हजार आठ साली संपूर्ण जगाची अर्थव्यवस्था कोसळली. लाखो लोकांच्या नोकऱ्या गेल्या. पण ज्या बँकांमुळे हे घडलं त्या बँकांच्या मालकांचं काय झालं? त्यांना जनतेच्या पैशानं वाचवण्यात आलं. हे असं का होतं? यामागचं उत्तर एकाच नियमात दडलेलं आहे, Skin in the game.
नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत Nassim Nicholas Taleb यांच्या Skin in the Game या क्रांतिकारी पुस्तकाबद्दल. हे पुस्तक तुम्हाला फसवणुकीपासून वाचवेल आणि जगात कोण विश्वास ठेवण्यालायक आहे आणि कोण नाही हे ओळखायला शिकवेल. स्किन इन the गेमचा सोपा अर्थ आहे प्रत्यक्ष सहभाग आणि स्वजोखीम. म्हणजे जर तुम्हाला एखाद्या निर्णयाच्या फायद्यात वाटा मिळणार असेल, तर त्याच्या नुकसानीची झळही तुम्हाला सोसावी लागेल. तालेब एक जबरदस्त उदाहरण देतात. प्राचीन रोममध्ये जेव्हा एखादा पूल बांधला जायचा, तेव्हा त्या अभियंत्याला काही काळ त्या पुलाखाली आपल्या कुटुंबासोबत राहावं लागायचं. का? कारण जर पूल कोसळला तर मरणारा तो पहिला असेल. याला म्हणतात Skin in the Game. यामुळे प्रत्येक अभियंता जीव लावून सर्वोत्तम पूल बांधायचा.
पण आजच्या जगात याच्या उलट होतं. निर्णय घेणारे लोक परिणामांपासून हजारो मैल दूर एसी ऑफिसमध्ये बसलेले असतात. ते नफा स्वतःच्या खिशात घालतात आणि नुकसान झालं की त्याची जबाबदारी समाजावर, सरकारवर किंवा तुमच्या माझ्यासारख्या करदात्यांवर टाकतात. यालाच तालेब छुपी विषमता म्हणजेच हिडन असिमेट्री म्हणतात. तालेब अशा लोकांना इंटेलेक्च्युअल येट इडियट म्हणजेच I Y I म्हणतात. हे ते लोक आहेत ज्यांच्याकडे मोठमोठ्या डिग्री आहेत, पण वास्तविक जगाचा अनुभव शून्य आहे. ते तुम्हाला सल्ला देतील, पण त्यांच्या चुकीच्या सल्ल्याने तुमचे नुकसान झाले तरी त्यांना काही फरक पडत नाही, कारण त्यांची स्किन इन the game नसते.
आता ऐका या पुस्तकातील सर्वात रंजक संकल्पना, अल्पसंख्याकांचे वर्चस्व. तालेब म्हणतात की समाजाला बदलण्यासाठी बहुमताची गरज नसते. एक छोटासा पण आपल्या नियमांवर ठाम असणारा गट संपूर्ण समाजावर आपले नियम लादू शकतो. उदाहरणार्थ, जर विमानात दहा टक्के लोक फक्त व्हेज जेवण खाणारे असतील, तर एअरलाईन कंपनी सगळ्यांसाठी व्हेज जेवणाचा पर्याय ठेवते, कारण नॉनव्हेज खाणारे व्हेज खाऊ शकतात, पण कट्टर व्हेज खाणारे नॉनव्हेज खाणार नाहीत. जो गट तडजोड करत नाही तोच जिंकतो. हा नियम फक्त जेवणापुरता नाही, तर सामाजिक आणि राजकीय विचारांनाही लागू होतो.
तालेब यांच्या मते खरं ज्ञान पुस्तकातून नाही, तर प्रत्यक्ष मैदानात उतरवून जोखीम पत्करून मिळतं. ज्या ड्रायव्हरनी हजारो किलोमीटर गाडी चालवली आहे त्याचा अनुभव गाडी कशी चालवावी यावर पुस्तक लिहिणाऱ्या प्रोफेसरपेक्षा जास्त मोलाचा असतो, कारण ड्रायव्हरची स्किन इन the game असते. एक चूक आणि जीव जाऊ शकतो. थोडक्यात, स्किन इन the game हा नैतिकतेचा आणि विश्वासाचा पाया आहे. पुढच्या वेळी जेव्हा कोणी तुम्हाला सल्ला देईल, मग तो गुंतवणुकीचा असो, करिअरचा असो किंवा राजकारणाचा, तेव्हा स्वतःला एकच प्रश्न विचारा, या व्यक्तीची स्वतःची किती जोखीम यात गुंतलेली आहे? जर उत्तर शून्य असेल तर सावध रहा.
चला आता पाहूया की हा शक्तिशाली नियम तुम्ही तुमचा रोजच्या आयुष्यात कसा वापरू शकता. जो तुम्हाला शेअर बाजाराचा सल्ला देतो त्याला विचारा, तुम्ही स्वतः या शेअरमध्ये पैसे गुंतवले आहेत का? जर उत्तर नाही असेल तर त्याच्या सल्ल्यावर डोळे झाकून विश्वास ठेवू नका. असा बॉस निवडा ज्याने ते काम स्वतः केले आहे जे तो तुम्हाला करायला सांगत आहे. त्याला कामातल्या खऱ्या अडचणी माहीत असतील. तो फक्त आदेश देणार नाही, तर मदतही करेल. त्या डॉक्टर किंवा डायटिशियनचा सल्ला ऐका जो स्वतः निरोगी जीवनशैली जगतो. जो स्वतः सिगारेट पितो तो तुम्हाला सिगारेट सोडण्याचा सल्ला काय देणार?
तुम्ही स्किन इन the गेमचा नियम तुमच्या आयुष्यात कुठे वापरू शकता? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांच्यासोबत शेअर करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.